सर्वोच्च न्यायालयानं व्हीव्हीपॅटच्या 100% पडताळणी करण्यासंदर्भातल्या सर्व याचिका फेटाळून लावल्या आहेत. यासोबतच आपण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या राजकीय परिस्थिती कशी आहे याचा आढावा घेणार आहोत. तसंच IPLमध्ये आज राजस्थान विरुद्ध लखनौ तर मुंबई विरुद्ध दिल्ली या लढती रंगणार आहेत. यासह काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 27 एप्रिल, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाची. कोर्टानं voter verifiable paper audit trail म्हणजेच व्हीव्हीपॅटच्या 100% पडताळणी करण्यासंदर्भातल्या सर्व याचिका फेटाळून लावल्या आहेत. त्याचप्रमाणे बॅलेट पेपरच्या माध्यमातून मतदान देण्याचे निर्देश देण्याची मागणी सुद्धा सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संघटनेसह अन्य काही जणांनी सर्वोच्च न्यायालयात यासंबंधीच्या याचिका दाखल केल्या होत्या. तसंच पूर्वीप्रमाणे बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका घेण्याचे निर्देश देण्याची काही याचिकाकर्त्यांची मागणीही न्यायालयानं फेटाळली आहे. त्यामुळे कोर्टाच्या या निकालामुळे भविष्यात EVMद्वारेच निवडणुका होणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. या सुनावणीच्या वेळी निवडणूक आयोगानं EVM आणि व्हीव्हीपॅटमध्ये फेरफार करता येणं शक्य नसल्याचं म्हटलं होतं. तसंच EVMची सुरक्षितता, त्याला सील करणं आणि प्रोग्रॅमिंगची तांत्रिक माहिती देण्यात आली. सध्या व्हीव्हीपॅट पडताळणी अंतर्गत लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कोणत्याही 5 मतदान केंद्रांची EVM मतं आणि व्हीव्हीपॅट स्लिपची पडताळणी केली जाते. एका मतदान युनिटमध्ये एक बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट युनिट तसंच सर्व युनिट्समध्ये आपापले मायक्रो कंट्रोलर्स असतात. या कंट्रोलर्समध्ये फेरफार करता येत नाहीत. सर्व मायक्रो कंट्रोलर्सचा प्रोग्राम हा एकदाच फीड केला जाऊ शकतो असं निवडणूक आयोगाकडनं न्यायालयाला सांगण्यात आलं होतं. दुसरी बातमी आहे लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण सोलापूरच्या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या इथल्या राजकीय लढतीचं विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे सोलापूरचे प्रतिनिधी आप्पासाहेब हताळे यांनी. चला ऐकूयात.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे आमदार राम सातपुते आणि काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्यात थेट लढत होत आहे. यावेळेस वंचित मैदानात नसल्याने या दोघांमध्ये सरळ लढतीमुळे चुरस निर्माण झाली आहे. यापूर्वीचा इतिहास पाहता बहुतांश वेळा भाजपला मतविभागणीचा लाभ झाला आहे, ही शक्यता यावेळेस नसणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात 4 भाजप, 1 काँग्रेस आणि 1 अजित पवार गटाचे आमदार आहेत. म्हणजे महायुतीच्या बाजूने 5 आमदार आहेत, तर काँग्रेसच्या उमेदवार खुद्द प्रणिती शिंदे या शहर मध्य या मतदारसंघातील आमदार आहेत.
सातपुते हे माळशिरसचे आमदार आहेत. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात सोलापूर आणि परका असा मुद्दा चर्चेत होता, पण भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हा मुद्दा मागे पडला आहे. आता दोन्ही बाजूने म्हणजे काँग्रेस मुद्द्यावर बोला म्हणत आहे तर भाजपने विकासाचा मुद्दा समोर आणला आहे. अशी या मतदारसंघातील स्थिती असून या मतदारसंघात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची प्रतिष्ठा त्यांच्या कन्येसाठी पणाला लागली आहे. तर आमदार राम सातपुते यांना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मैदानात उतरविले आहे. ते त्यांचे निकटवर्ती आहेत. त्यामुळे भाजपला ही जागा कायम राखतानाच फडणवीस यांची ही प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
पॉडकास्टची पुढची बातमी आहे IPLची. आजच्या डबल हेडर सामन्यांमध्ये राजस्थानचा लखनौशी तर मुंबईचा सामना दिल्लीशी होणार आहे. या दोन सामन्यात चारही संघांमध्ये प्ले ऑफमध्ये पोहोचण्यासाठी रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. या लढतीचं थोडक्यात विश्लेषण केलंय ते आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी. ऐकूयात.
आज IPLमध्ये डबल हेडर म्हणजेच दोन सामने खेळले जाणार आहेत. दुपारचा सामना दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्स संघात होईल. हा सामना दिल्लीच्या घरच्या मैदानावर अरुण जेटली स्टेडियमवर होतोय. दोन्ही संघांसाठी हा सामना महत्त्वाचा आहे. मुंबईचा संघ सहावा पराभव टाळण्यासाठी तर दिल्लीचा संघ पाचव्या विजयासाठी प्रयत्न करेल. मुंबईच्या संघाबद्दल सांगायचं झालं तर रोहित, ईशान चांगली सुरुवात देत असले तरी मुंबईला फलंदाजांच्या सातत्यपूर्ण कामगिरीची चिंता आहे. हार्दिक पंड्या, टीम डेव्हिड, शेफर्ड या अष्टपैलू खेळाडूंनीही अपेक्षेप्रमाणे अद्याप कामगिरी केलेली नाही आहे. गोलंदाजीत बुमराह व्यतिरिक्त कोणालाही विशेष ठसा उमटवता आलेला नाही. या तुलनेत दिल्लीची कामगिरी मात्र चांगली झाली आहे. कर्णधार ऋषभ पंत चांगल्या फॉर्ममध्ये आहे. तसेच Prithvi Shaw, Tristan Stubbs, Jake Fraser McGurk यांनी त्याला चांगली साथ दिली आहे. दरम्यान दिल्लीला वॉर्नरच्या पुनरागमनाची प्रतीक्षा आहे. याशिवाय अक्षर पटेलने गेल्या सामन्यात त्याच्यातील फलंदाजी कौशल्यही दाखवलं होतं. गोलंदाजीबद्दल सांगायचं झालं तर अक्षरशिवाय कुलदीप यादववर देखील अनेकांची नजर असेल. मात्र दिल्लीला वेगवान गोलंदाजांची चिंता आहे. त्यांच्या वेगवान गोलंदाजांना अद्याप सातत्य दाखवता आलेलं नाहीये. या सामन्यानंतर आज दुसरा सामना संध्याकाळी लखनौ सुपर जायंट्स आणि राजस्थान रॉयल्स या संघात होणार आहे. हा सामना लखनौच्या घरच्या मैदानात एकाना स्टेडियमवर होईल. राजस्थानने पहिल्या 8 सामन्यात एकच पराभव स्वीकारलाय. तसेच लखनौने देखील सलग 2 सामन्यात चेन्नई सुपर किंग्सला पराभवाची धूळ चारली आहे. त्यामुळे दोन्ही संघात आत्मविश्वासाची कमी नसेल.
राजस्थानसाठी जमेची बाजू ही की जयस्वालला लय सापडली आहे. त्यांचे संजू सॅमसन, रियान पराग आणि जॉस बटलर हे फलंदाजही चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. अखेरीस शिमरॉन हेटमायर व रोवमन पॉवेल हे राजस्थानची ताकद आणखी वाढवतात. याशिवाय राजस्थानची गोलंदाजी फळीही तगडी आहे. त्यांचं युजवेंद्र चहल, ट्रेंट बोल्ट, आवेश खान, संदीप शर्मा हे गोलंदाजही लयीत आहेत. लखनौची फलंदाजी भक्कम आहे, तर के. के. राहुल, पुरन, स्टॉयनिस दमदार फॉर्ममध्ये आहेत. Quinton de Kock, Deepak Hooda, Ayush Badoni, Krunal Pandya यांना मात्र खेळात सातत्य दाखवायची गरज आहे. गोलंदाजीत मात्र त्यांना थोडी चिंता असेल. त्यांना वेगवान गोलंदाज मयंक यादवची प्रतीक्षा आहे. तर यश ठाकूर, मोहसिन खान, मॅट हेनरी व रवी बिश्नोई या गोलंदाजांना राजस्थानच्या फॉर्ममध्ये असलेल्या फलंदाजांना रोखण्याचं मोठं आव्हान पेलावं लागणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबई लोकलची. उपनगरी रेल्वे मार्गावरल्या रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेत काही तांत्रिक कामासाठी रविवारी मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण अपडाऊन धीम्या मार्गावर सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तसंच हार्बर रेल्वेच्या CSMT Chunabhatti Vandre up आणि डाऊन या मार्गांवर सकाळी 11:40 ते दुपारी 4:40 वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहेत. त्यामुळे मुंबईकरांचे हाल होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म व्हॉट्सॲपची. केंद्र सरकारच्या माहिती तंत्रज्ञान नियमांना विरोध करत जर आम्हाला एन्क्रिप्शन हटवण्यास भाग पाडलं तर आम्हाला भारतातून बाहेर पडण्याचा निर्णय घ्यावा लागेल असा इशारा व्हॉट्सॲपनं दिलाय. या नियमानुसार एखाद्या मेसेजचा जर उगम शोधायचा असेल तर व्हॉट्सॲपनं त्यात सहकार्य करावं आणि एखादा मेसेज हा पहिल्यांदा कुणी कुठून पाठवला हे सांगावं अशी मागणी करण्यात आली होती. या प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान आम्ही आमच्या युजर्सच्या मेसेजची गुप्तता राखतो आणि त्यांचे messages end to end encrypted असल्यामुळे युजर्सचा आमच्यावर विश्वास जडलेला असल्याचं व्हॉट्सॲपनं सांगितलं. तसंच त्यांची मूळ कंपनी मेटानं सरकारच्या या नियमाला विरोध करत हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. यासोबतच सक्ती केली तर देश सोडण्याची तयारी सुद्धा कंपनीनं दाखवली आहे. पॉडकास्टची पुढची बातमी आहे मतदानाची. सध्या देशात लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. पण तुमच्याकडलं मतदान कार्ड हरवलं असेल किंवा सध्या तुमच्याकडे मतदान कार्ड नसेल तर तुम्ही मतदान करू शकता का? तर त्याचं उत्तर हो असं आहे. मतदान करण्यासाठी मतदाराजवळ मतदान कार्ड किंवा इलेक्ट्रॉनिक ओळखपत्र असणं आवश्यक आहे. पण केंद्रीय निवडणूक आयोगाच्या माहितीनुसार तुमचं मतदान कार्ड हरवलं असेल तरीही तुम्ही मतदान करू शकता. यासाठी फक्त तुमचं नाव मतदार यादीत असायला हवंय. तसंच तुमच्याकडे मतदान कार्ड नसलं तरीही passport, Aadhaar card, PAN card, driving licence, MNREGA card, केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ID cards किंवा फोटोसहित पेन्शन कार्ड यापैकी कोणतंही एक ओळखपत्र असेल तरीही ते पुरेसं ठरतं.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अभिनेत्री लारा दत्तानं अनेक चित्रपटांमधनं प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तर सध्या तिच्या आगामी स्ट्रॅटेजी बालाकोट अँड बियॉन्ड या वेबसिरीजमुळे ती चर्चेत आहे. या सिरीजच्या प्रमोशन दरम्यान लारानं बॉडी शेमिंगच्या ट्रोलिंगवर भाष्य केलंय. सोशल मीडियावर फारशी फॅन फॉलोईंग नाहीये, काही फॉलोअर्स आहेत ज्यांना मी खरोखर आवडते, ते मला कधीही निराश करत नाहीत. मला असं वाटतं की लोकांना त्यांची मतं मांडण्याचा अधिकार आहे. ते मला म्हातारी म्हणतील, लठ्ठ म्हणतील, पण या सर्व गोष्टींमुळे माझ्या आयुष्यात काही फरक पडणार आहे का? मला माहिती आहे की ट्रोलिंग करणारे काही लोक आहेत. लोक स्वतःच त्यांच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या गोष्टींमुळे त्रस्त असतात आणि त्यांना त्यांच्या आयुष्यात काय हवंय हे माहिती नसतं, असं लारा म्हणालीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.